नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत गणपती विसर्जन करताना आपण एक स्पेशल रेसिपी तयार करत असतो गणपती बाप्पासाठी. ती आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेली आहे आणि तुम्हीही नक्की ट्राय करून पहा, अगदी चविष्ट लागतो हा प्रसाद. आणि गणपती बाप्पा रेसिपी कशी करायची ते.
गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी आपण जो प्रसाद करणार आहोत त्यासाठी मी एवढी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती. ती मी पाच तास पाण्यात भिजवून ठेवली होती आणि पाच तासानंतर आता मी त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे. आणि त्याच्यासाठी अजून काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. त्याच्यासाठी मी एक छोटं आल्याचा तुकडा घेतला आहे. नंतर इथे दहा ते पंधरा मिरच्या घेतल्या, ह्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकतात. नंतर थोडा ओलं खोबरं घेतलं आहे, ओल्या खोबऱ्याचा खीस करून घेतला आहे. नंतर कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि एक पोहे खायचा चमचा एवढा लिंबाचा रस मी इथे घेतलेला आहे. चला तर आता सर्वप्रथम आपण ही जी डाळ आपण भिजवून ठेवलेली होती ती डाळ आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. अशी जशी आपण शेंगदाण्याचा कूट करतो त्याचप्रमाणे थोडी जाडसर आपण हिला बारीक करून घ्यायची आहे. चला बघूया. तुम्ही पाहू शकता मी जाडसर डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण ज्या मिरच्या आणि आलं घेतलं आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी मिरची आणि आलं यांची छान पेस्ट करून घेतली आहे. चला आता आपण आपली रेसिपी स्टार्ट करूया. त्याआधी आपण कोथिंबीरही स्वच्छ धुवून तिला बारीक कट करून घ्यायची आहे. इथे मी कोथिंबीर छान धुवून बारीक कट करून घेतलेली आहे आणि आपण सर्वात शेवटी लास्टला त्याच्यात मीठ टाकणार आहोत. चला आता आपण रेसिपी स्टार्ट करूया. तुम्ही पाहू शकता आता मी इथे एक पळी तेल घेणार आहे. एक पळी तेल घेतलं आहे. आता आपण आपलं तेल तापायची वाट बघायची आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. एक पोहे खायचा चमचा मी जिरं टाकून घेतलं आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी मिरची आणि आल्याची पेस्ट आपण करून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. आता आपल्या ठेच्याला आपण छान तेलात फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे छान फ्राय झालं की आपण त्याच्यात आपण जी डाळ बारीक करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला साधारण वीस ते पंचवीस मिनिटं छान हलवत राहायची आहे, जेणेकरून ती अगदी मोकळी मोकळी होईल तोपर्यंत. आता हे तुम्ही पाहू शकता अशी चिकटलेली आहे, जोपर्यंत ती मोकळी मोकळी होत नाही तोपर्यंत आपण तिला हलवत राहायची आहे. त्याचप्रमाणे मी या सारणात अर्धा चमचा हळद आणि अर्धापेक्षा थोडा कमी पोहे खायचा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. त्याला आपण हलवत राहणार आहोत कंटिन्यू. वीस ते पंचवीस मिनिटं हलवायचंच आहे आपल्याला, तेव्हाच ही डाळ जी आहे आपली ती छान मोकळी मोकळी होणार आहे. हं? आता आपण याच्यात जी आपण बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर ती टाकून घ्यायची आहे. पुन्हा हलवायचं आपल्याला. नंतर आपण जो लिंबाचा रस घेतलेला आहे तो आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. पुन्हा हलवायचं आहे आपल्याला छान. आता यात मी एक चमचा मीठ टाकून घेतली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकतात. आणि आता हे कालवायचं आपल्याला. तुम्ही पाहू शकता आपली डाळ किती छान आता मोकळी मोकळी व्हायला सुरुवात झालेली आहे.
तुम्ही पाहू शकता आता आपली डाळ ऑलमोस्ट मोकळी मोकळी झालेली आहे छान, आणि तिचा छान खमंग वासही सुटलेला आहे. आता आपण त्याच्यात जे आपण ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण कालवून घ्यायचं. आता आपला प्रसाद हा रेडी झालेला आहे बाप्पाला दाखवण्यासाठी. आता आपण तो एक पाच मिनिटं आपण हे पुन्हा परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला प्रसाद हा छान असा रेडी झालेला आहे. बाप्पासाठी आपला प्रसाद तयार झालेला आहे. चला आता आपण हा बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आमच्या घरच्या बाप्पाचे रूप किती मनमोहक दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण जो प्रसाद देवासाठी तयार केलेला आहे तो मी इथे देवापुढे ठेवलेला आहे.
तुम्ही पाहू शकता आता आपण आपला प्रसाद आपण आपल्या बाप्पांना सर्व केलेला आहे, नैवेद्य आपण अर्पण केलेला आहे देवाला.
जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.
चला तर.